नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी मी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी देशी लसणाची खमंग अशी शेव बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता की किती खुसखुशीत आणि क्रिस्पी झाली आहे. बघा, एकदम कुरकुरीत, मोडली तर एकदम कुरकुरीत असा ह्याचा आवाज येतो. ही रेसिपी कशी बनवायची, चला तर आपण आता तयारी करूया. नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण कुरकुरीत अशी शेव बनवण्यासाठी एक वाटी फक्त मी बेसन घेतलेला आहे. आम्ही हरभऱ्याची डाळ बारीक केली होती आणि त्याचं हे बेसन घरच्या डाळीचं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा छोटासा हळद टाकायची आहे. त्यानंतर देशी लसूण मी एक घेतला आहे, तो आपल्याला चेचायचा आहे आणि त्याच्यामध्ये ओवा पण हाताने चुरून टाकायचा आहे. ओव्याने पण खूप छान असे फ्लेवर आपल्या शेवला येणार आहे. आता देशी लसूण आणि ओवा आपल्याला चेचून घ्यायचा आहे. देशी लसणाची चव खूपच खमंग असते, लहान मुलंही आवडीने खातात. लहान मुलांसाठी प्रत्येकाने ही शेव बाहेरून विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी बनवली पाहिजे. बाहेरचं तेल जास्त वापरलं तर हेल्थसाठी चांगलं नसतं आणि आरोग्याच्या विविध समस्या होतात. त्याच्यामुळे आपल्याला घरच्या घरीच हे केलेलं खूप छान राहतं. आता ह्याच्यामध्ये मी लसूण आणि ओव्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण जर तसंच जर आपण जर या पिठामध्ये टाकलं तर शेवग्याने आपल्याला व्यवस्थित अशी धार लागणार नाही आणि आपल्याला जी शेव आहे ती बारीक होणार नाही आणि त्या शेवग्यातून बाहेरच निघणार नाही. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये फक्त पाणी जे होतं त्याचं फ्लेवरसाठी घ्यायचं आहे आणि आपल्याला घट्ट असा गोळा तिंबून घ्यायचा आहे. आपण घट्ट गोळा तिंबून घेऊया. पाणी जसजसं पाणी लागेल तसतसं आपण पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहोत. देशी लसणाची चव खूपच चवीला छान असते. ज्यावेळेस आपण बाहेरून चुरमुरे आणतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये शेव पण विकतची आणतो. आता चुरमुरे घरी काय करता येत नाही, चुरमुरे आपण बाहेरच आणतो, मात्र शेव आपल्याला घरगुती तयार करता येते. त्यासाठी आपण ज्यावेळेस बाहेरून चुरमुरे आणतो त्यासाठी कधी पण त्याच्यामध्ये जी शेव टाकतो ती शेव आपण घरीच बनवली तर खूप चवीला छान आणि रुचकर अशी होते. तसेच त्याच्यात तुम्ही जर हा लसणाचा फ्लेवरवाली जर शेव केली ना, चवीला खूपच छान आणि ज्यावेळेस आपण डब्याचं झाकण उघडतो ना, खूपच खमंग असा त्या डब्यातून आपल्याला वास येतो.
आपण मस्त असा एक घट्ट गोळा तिंबून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं लूज करायचे आहे. ज्यावेळेस मळून होईल त्यावेळेस आपल्याला थोडासा तेलाचा हात पण त्यावर फिरवायचा आहे आणि भांड्याला पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर हे पीठ जे आहे ती ह्या शेवग्याला चिकटत नाही आणि जास्त पीठ वेस्ट जात नाही. आता चमच्याने आपल्याला काय करायचं आहे, हा जो गोळा तिंबला होता तो पूर्ण गोळा हळूहळू करून आपल्याला ह्या शेवग्यामध्ये टाकायचा आहे. आता शेवगा आपल्याला पूर्ण भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जर ही शेव तिखट जर बनवायची असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट पण टाकू शकता, पण तिखट डायरेक्ट टाकायचं नाही. तर काय करायचं, एका भांड्या एका छोट्या वाटीत तिखट घ्यायचं आणि त्याचं जे पाणी आहे ते गाळणीनं गाळून आपल्याला ह्या बेसनाच्या पिठामध्ये टाकायचं आहे. तुम्ही डायरेक्ट जर तिखट ह्याच्यामध्ये टाकलं तर शेवग्यामध्ये हे बेसन पीठ अडकेल आणि त्यामुळे आपली शेव व्यवस्थित बनणार नाही. त्याच्यामुळे त्याचं पाणीच फक्त आपल्याला घ्यायचं आहे, त्याचा तिखटपणा पाण्यामुळे बेसन पिठात उतरतो. आता आपण बेसनाचं पीठ या शेवग्यामध्ये भरलेलं आहे. आता आपण शेवग्याला झाकण लावूया. झाकण घट्ट लावायचं नाही तर काय होतं, ज्यावेळेस आपण शेव आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये सोडणार आहे ना त्यावेळेस त्या शेव शेव तेलामध्ये हा शेवगा पडू शकतो, खालचं भांडं निसटू शकतं, अंगावर तेल उडू शकतो. त्यामुळे जरा भांडं बसवताना काळजी घ्यायची. आता मी कढईवरती तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. आता आपल्याला एक एक करून आपल्याला शेवग्याचं शेवग्यामध्ये भरून आपल्याला शेव बनवून घ्यायची आहे. आता आपण हलक्याशा हाताने तेलामध्ये कडक तेलामध्ये ही शेव सोडायची आहे आणि जोपर्यंत ह्यामध्ये बुडबुडे कमी होत नाहीत तोपर्यंत दुसरी साईड पलटी करायची नाही. थोडेसे बुडबुडे कमी आले आणि खालच्या साईडनं शेव भाजली की आपल्याला साईड पलटी करायची आहे. बघा किती छान नाजूक अशी बारीक अशी शेव आपली बनवून तयार आहे. ही शेव लहान मुलांना पण खाता येते. ह्यामध्ये मोठ्या साईजचा पण शेवगा होता, पण म्हणजे मोठ्या साईजचं पण शेवग्याची पाकळी होती, पण मी ती पाकळी वापरली नाही, कारण लहान मुलांना ही बारकी शेव जास्त आवडते, मोठी शेवचं प्रत्येक जण करतात, म्हणून मी म्हटलं आज हा छोट्या शेवचा व्हिडिओ बनवावा. एक एक करून आपल्याला सर्व शेव आहे ती शेवग्यामधले बेसन पिठाची आपण शेव कुरकुरीत क्रिस्पी शेव आता बनवून घेणार आहोत.
एकदा पूर्ण ब-, एकच मी फक्त आहे ना एक वाटीच बेसन पीठ घेतलं होतं, त्यापासून एवढी शेव होते. आणि विकतचं जर घ्यायचं म्हणलं तर विकतचा खर्च पण जास्त येतो आणि तेल पण चांगलं नसते. त्यामुळे घरगुती तेलामध्ये आणि प्रत्येक घरगुती साहित्यामध्ये आपण ही घरच्या घरी आपल्या डोळ्यासमोर बनवलेली शेव कधीही चांगली असते आणि लहान मुलं ही शेव अगदी आवडीनं खातात. त्यामुळे शेव ही घरीच बनवावी, त्याच्यामुळे लहान मुलांना घशाचा पण त्रास होत नाही. बघा किती खमंग खुसखुशीत अशी शेव घरच्या घरी बनवून तयार आहे आणि ह्याला लसणाचा फ्लेवर असल्यामुळे खूपच छान असा सुगंध सुटलेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब. नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी मी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी देशी लसणाची खमंग अशी शेव बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता की किती खुसखुशीत आणि क्रिस्पी झाली आहे. बघा एकदम कुरकुरीत, मोडली तर एकदम कुरकुरीत असा ह्याचा आवाज येतो. ही रेसिपी कशी बनवायची चला तर आपण आता तयारी करूया. आता ही शेव बघा, मी या शेवेचं फक्त एक वाटी प्रमाण ठेवलं होतं आणि जे झारे असतो त्याचा सर्वात जे शे शेवटचं म्हणजे छोटं जे चिपळी असते त्याने ही शेव बनवली आहे. ह्याच्यामध्ये मी फक्त लसूण आणि लसूण, मीठ आणि ओवाच फक्त मी टाकला होता. आता एक वाटीपासून तुम्ही बघू शकता की किती शेव बनली आहे. आता ही शेव आपण एका डब्यामध्ये भरून ठेवूया. ही जोपर्यंत शेव आहे ना तोपर्यंत हा कुरकुरीतपणा राहतो. ही शेव अजिबात खराब होत नाही आणि क्रिस्पीपणा आहे असा टिकून राहतो. तुम्हाला पण अशी जर शेव बनवायची असेल तर आमचा लॉंग व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, म्हणजे तुमची पण शेव अशी एकदम क्रिस्पी आणि क्रंची बनणार आहे. तुम्ही बघू शकता की माझा एक डब्बा स्टीलचा एका वाटीचं प्रमाण ठेवलं होतं, पण पूर्ण एक डब्बा ह्या शेवेनं ब शेवने भरलेला आहे. आणि तुम्हाला अशीच जर शेव बनवायची असेल तर आमचा लॉंग व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.